नमस्कार मित्रांनो, भारत सरकारने इंग्रज काळापासून चालत आलेले तीन महत्त्वाचे कायदे बदललेले आहेत. त्यातला एक कायदा म्हणजे बहुचर्चित इंडियन पिनल कोड. आता त्याला द भारतीय न्याय संहिता 2023 असं नव्याने नाव दिलंय. जुलै महिन्यापासून हा कायदा अस्तित्वात येईल, म्हणजे कायदा अस्तित्वात आला, त्याची अंमलबजावणी सुरू होईल. म्हणजे त्या दिवसापासून नंतर दाखल होणारे गुन्हे, ज्या गुन्ह्याचा नंबर त्या विशिष्ट दिवशी पडलेला असेल किंवा त्यानंतर पडला असेल, त्या सर्व गुन्ह्यांना हा कायदा लागू होईल. त्यामुळे थोडं कन्फ्युजन आहे की न्यायालयात आता जे हजारो लाखो खटले प्रलंबित आहेत ते पूर्णपणे पूर्वीच्याच IPC प्रमाणे चालणार आहेत. त्या दिवसानंतर जे गुन्हे दाखल होतील त्यातला जेव्हा तपास पूर्ण होईल, त्यातली जेव्हा चार्जशीट किंवा दोषारोपपत्र जेव्हा दाखल होईल तेव्हा ते दोषारोपपत्र या नवीन IPC प्रमाणे किंवा भारतीय न्याय संहिता प्रमाणे असणार आहे. म्हणजे त्यातले सेक्शन बदलले जातील. त्याचप्रमाणे CRPC आणि इंडियन एव्हिडन्स ॲक्ट यातील तरतुदीसुद्धा नवीन कायद्याप्रमाणे लागतील. त्यामुळे जज साहेबांना आणि समोरच्या वकिलांना, सरकारी वकिलांना, सर्वांनाच एकाच वेळी दोन कायदे अनेक वर्ष पुढचे बघावे लागणार आहेत. म्हणजे त्या दिवसापर्यंत जे खटले चालवायचे आहेत त्यांना जुना IPC, त्या दिवसापर्यंत जे गुन्हे दाखल झालेले आहेत त्यांना पूर्वीचा IPC, आणि त्यानंतर जी नवीन चार्जशीट येईल किंवा रिमांड रिपोर्ट येतील, जामिनाचा प्रश्न येईल किंवा इतर फौजदारी कायद्यांचा प्रश्न येईल, मग ते डिस्चार्जचे ॲप्लिकेशन असतील, प्रॉपर्टी रिटर्नचे अर्ज असतील, ज्याचे गुन्हे हे त्या विशिष्ट तारखेनंतर सुरू झालेले आहेत, दाखल झालेले आहेत, त्यांना मात्र नवीन कायद्याचा फायदा मिळणार आहे. हा सुरुवातीच्या काळात प्रचंड डोकेदुखीचा प्रकार होणार आहे, कारण प्रत्येक वेळेला त्या कायद्यातला सेक्शन किती, ह्या कायद्यातला सेक्शन किती, याबद्दल नक्कीच मतभेद होऊ शकतात, कन्फ्युजन होऊ शकतं आणि दोन्ही पुस्तकं प्रत्येक वेळेला म्हणजे दोन्ही 3 in 1 वापरायला लागणार आहे.
तसं बघितलं तर नवीन कायद्यात आणि जुन्या कायद्यात फार मोठी तफावत आहे असं नाही. बदललेल्या परिस्थितीनुसार काही सेक्शन वाढवण्यात आलेले आहेत, काही तरतुदी वाढवण्यात आलेल्या आहेत आणि काही तरतुदी बदलण्यात आलेल्या आहेत किंवा गाळण्यात आलेल्या आहेत. आज आपण फक्त IPC मध्ये जे नव्हतं ते नवीन IPC मध्ये किंवा नवीन भारतीय न्याय संहितामध्ये काय आलेलं आहे, हे वाढीव सेक्शन कोणते आहेत किंवा वाढीव तरतुदी कोणत्या आहेत, त्याचं स्वरूप काय आहे, याची प्राथमिक तोंड ओळख करून घेणार आहोत. त्यावर सविस्तर चर्चा नंतर प्रत्येक सेक्शनची करावी लागेल, त्यावर भाष्य करावं लागेल. परंतु आज निदान आपण नवीन IPC मध्ये किंवा नवीन भारतीय न्याय संहितामध्ये नवीन कोणत्या तरतुदी आल्यात की ज्या पूर्वी नव्हत्या किंवा अस्पष्ट होत्या किंवा समाजाच्या परिवर्तनाच्या वेळेत या गरजेच्या वाटल्या, हे सर्व करताना एक लक्षात घेतलं पाहिजे की पूर्वीचा IPC परिपूर्ण नव्हता असं नाही, परंतु त्याच्यात काही बदल करणं गरजेचं होतं आणि नुसते बदल करून चालले नसते. म्हणून सरकारला असं वाटलं की आता कायदाच पूर्णपणे नव्याने आणावा. यात राजकारणाचा भाग किती, वस्तुस्थितीचा भाग किती, हे सगळं आता चर्चेचा विषय राहिलेला नाही, कारण आता कायदा पारित झालेला आहे. 25 डिसेंबर 2023ला त्याच्यावर राष्ट्रपतींची मोहर उमटलेली आहे, दोन्ही सभागृहांनी तो मान्य केलेला आहे आणि आपलेच लोकप्रतिनिधींनी <coughs> भारत सरकारनेच हा कायदा पारित केल्यामुळे आता त्यावर चर्चा करत बसण्यापेक्षा, काथ्याकूट करत बसण्यापेक्षा, सरकारवर टीका करण्यापेक्षा आहे त्या वस्तुस्थितीला सामोरं जाणं गरजेचं आहे, म्हणून हे विवेचन. मित्रांनो, कायद्यामध्ये सेक्शन 2(3 हा जरा नव्याने आणलेला दिसतोय नीट विचार केला तर, किंवा ती तरतूद एक विचारात घेतली पाहिजे. सेक्शन 2 खाली <coughs> डेफिनेशन्स असतात, त्याच्यामध्ये चाइल्डची डेफिनेशन 18 वर्षावरील व्यक्ती खालील व्यक्ती अशी केलेली आहे. त्यामुळे यामुळे फार मोठा फरक पडला असं नाही, परंतु त्याबद्दलची स्पष्टता त्यांनी आणलेली आहे. त्यामुळे आता 18 वर्ष पूर्ण झालेली व्यक्ती ही चाइल्ड ठरू शकत नाही. त्यानंतर पुढचा सेक्शन ज्याच्यावर बोललं पाहिजे तो म्हणजे सेक्शन 86.
सेक्शन 86मध्ये क्रुअल्टी डिफाईन केलेली आहे आणि विशेषतः स्त्रियांच्या बाबतीत ही क्रुअल्टी डिफाईन केली. Any wilful conduct which is of such nature as likely to drive the woman to commit suicide or cause grave injury or danger to the life याबद्दल नवीन IPCमध्ये किंवा भारतीय न्याय संहितामध्ये तरतूद करण्यात आलेली आहे. त्याच्याच पार्ट बीमध्ये any demand of the property or valuable security याबद्दलची तरतूद करण्यात आलेली आहे. थोडक्यात स्त्रियांचा हक्क रक्षणाचा प्रयत्न या सेक्शनप्रमाणे करण्यात आलेला आहे. पूर्वीच्या सेक्शनमध्ये सुद्धा तो होता, परंतु इथे सेक्शन 86ची तरतूद विशेष करण्यात आलेली आहे. त्यानंतर सर्वात महत्त्वाची चर्चा ह्या नवीन अधिनियमाबद्दल केली पाहिजे, ती म्हणजे सेक्शन 111, 112 आणि 113, म्हणजे मिसा, टेररिस्ट ॲक्ट, मोक्का या सगळ्या कायद्यांचा सार या तीन सेक्शनमध्ये घेतलेला आहे. 111 सेक्शन हा जो वाढवण्यात आलेला आहे किंवा इन्कॉर्पोरेट करण्यात आलेला आहे, जो पूर्वीच्या IPCमध्ये इतका प्रकर्षाने जाणवत नव्हता किंवा ओढून ताडून होता, इथे स्पष्टता जास्त आणलेली आहे. त्याबद्दल सरकारचं अभिनंदन केलं पाहिजे आणि त्याच वेळेला धोक्याची सूचना पण दिली पाहिजे की या तिन्ही सेक्शनचा गैरवापर होऊ शकतो. आणि कायदेविषयक चर्चा म्हणून असाही विषय घेतला पाहिजे, जर याच तरतुदींसाठी विशेष कायदे अस्तित्वात आहेत तर मग पोलिसांनी विशेष कायदे वापरायचे की या तरतुदींचा वापर करायचा, की विशेष कायदे नंतर बासनात गुंडाळले जाणार आहेत, ते ॲबॉलिश केले जाणार आहेत, याबद्दलही संदिग्धता आज तरी आहे. पुढे पुढे सुप्रीम कोर्टातपर्यंत ही प्रकरणं जातील तेव्हा सुप्रीम court, मुंबई उच्च न्यायालय किंवा अन्य उच्च न्यायालय याबद्दल भाष्य करतील किंवा सरकार देखील स्पष्टीकरण करेल. पण आज जे मोकाखाली आरोपी आहेत किंवा टेररिस्ट ॲक्टखाली आरोपी आहेत किंवा अन्य विशेष कायद्याखाली आरोपी आहेत, ज्यांचा या सेक्शनमधल्या तरतुदीशी संबंध येतो किंवा पुढे येणार आहे, म्हणजे जुलै महिन्यानंतर जे गुन्हे दाखल होतील आणि एखादा जर टेररिस्ट ॲक्टिव्हिटीमध्ये सापडला किंवा ऑर्गनाइज क्राईममध्ये सापडला तर त्याच्याबद्दल पोलिसांनी निर्णय काय घ्यायचा, चार्जशीटमध्ये कोणते सेक्शन घालायचे, हे 111, 112, 113 पैकी घालायचा की विशेष कायद्याची तरतूद त्याला करून तो विशेष न्यायालयात खटला न्यायचा याबद्दलचं डिस्क्रिशन कदाचित पोलीस खात्याला राहील. गुन्ह्याची व्याप्ती, गंभीरता आणि कायद्याची गरज बघून कदाचित पोलिसांना हे डिस्क्रिशन ठेवलं जाईल असं मानायला हरकत नाही. सेक्शन 111 हा ऑर्गनाइज क्राईमबद्दल आहे. आता ऑर्गनाइज क्राईम म्हणजे काय, प्रत्यक्ष मदत म्हणजे काय, अप्रत्यक्ष मदत म्हणजे काय, इंटेन्शन आणि नॉलेजमध्ये काय, हे अनेक गोष्टी या सेक्शन 111मध्ये आलेल्या आहेत. नुसतं सेक्शन 11मध्ये ऑर्गनाइज क्राईम सिंडिकेट किंवा committing unlawful activity, economic offence याबद्दलच भाष्य केलेलं नाही, तर त्याबद्दल आणखी थोडी स्पष्टता आणण्याचा प्रयत्न केलेला आहे. म्हणजे संघटित गुन्हेगारी केवळ सुपारी मर्डर पुरतीच मर्यादित राहत नाही, संघटित गुन्हेगारी केवळ देशविघातक कृत्यासाठीच राहत नाही, तर रॉबरीसाठी, इतर गोष्टींसाठी आणि इकॉनॉमिक ऑफेन्ससाठी सुद्धा संघटित गुन्हेगारी होऊ शकते याचा विचार सरकारने केलेला आहे, कायदा बनवणाऱ्यांनी केलेला आहे आणि या कायद्यात ही तरतूद आलेली आहे. विशेषतः 111(3) ही जी इकॉनॉमिक ऑफेन्सबद्दल तरतूद आलेली आहे ती सगळ्यात महत्त्वाची तरतूद आहे असं मला तरी वाटतं. Economic offence includes criminal breach of trust, forgery, counterfeiting of the currency note, bank notes and government stamps, hawala transaction, mass marketing fraud and running any scheme to defraud several person or doing any act to any manner which view to defraud any bank or financial institution or any other institution or organization for obtaining monetary benefit in any form. अशी सर्व व्यापक छान व्याख्या किंवा तरतूद या इकॉनॉमिक ऑफेन्समध्ये केलेली आहे आणि 111चा वापर जर व्यवस्थित केला तर भारतातील आत्ताची जी प्रचलित गुन्हेगारी किंवा बदलत्या स्वरूपाची गुन्हेगारी आहे त्याला आळा बसण्यास नक्कीच मदत होईल. फक्त याचा गैरवापर करून जो खरंच साधेपणाने साधा इकॉनॉमिक ऑफेन्स आहे, ज्याला आपण चिटिंगचे ऑफेन्स म्हणतो, पूर्वीचे 420, 406 हे सगळे तरतुदी होत्या, त्याचं इन्कॉर्पोरेशन गैरवापर करून 111 खाली केलं तर मात्र पोलीसही बदनाम होतील आणि आरोपींवर सुद्धा अन्याय होऊ शकतो. अर्थात कायद्याचा वापर इन्व्हेस्टिगेशनमध्ये कसा करायचा हे डिस्क्रेशन जरी पोलिसांना असलं तरी डिस्चार्जचे सेक्शन किंवा कॉग्निजन्स घेण्याचे सेक्शन हे न्यायालयाला आहेत. त्यामुळे ज्युडिशियल नोट घेऊन किंवा न्यायबुद्धी तर्कसंगतपणे वापरून लावलेले सेक्शन बरोबर आहेत की नाही हे बघण्याचं कर्तव्यसुद्धा न्यायालयाचं असतं. म्हणूनच चार्ज फ्रेमिंगची तरतूद आहे आणि कोर्टाने पोस्टमनचं काम न करता, पोलिसांनी दिले तशीच्या तशी चार्जशीट न स्वीकारता आवश्यकप्रमाणे त्यातले कोणते खटले कोणत्या सेक्शनकडे चालू शकतील तेवढ्या पुरतेच चार्ज फ्रेम करावेत अशी कायद्यातील तरतूद आहे. यापुढेही ती राहणार आहे. त्यामुळे शेवटी वेसण किंवा वचक किंवा अंकुश हा शेवटी या सर्व कायद्यांवर, या सर्व तरतुदींवर न्यायालयाचाच असणार आहे आणि त्याचा योग्य वापर होईल अशी अपेक्षा करायला हरकत नाही. मित्रांनो, यानंतर अनेक प्रोव्हिजन या सेक्शन 111मध्ये केलेल्या आहेत आणि यामध्ये जन्मठेपेची तरतूद केलेली आहे. जन्मठेपेची तरतूद केलेली आहे. काही सेक्शनमध्ये 5 वर्षाची शिक्षा किंवा जन्मठेपेपर्यंत ती वाढू शकेल अशी देखील तरतूद केलेली आहे. त्यामुळे या सगळ्याचा उपयोग करून आरोपींचे जामीन नाकारण्यासाठी त्याचा गैरवापरसुद्धा होऊ शकतो. फिर्यादी पक्ष किंवा इंटरेस्टेड पार्टी, इंटरेस्टेड साक्षीदार चुकीची प्रतिज्ञापत्र करून आरोपींना जामीनच मिळू नये कारण जन्मठेपेची तरतूद असलेले हे सेक्शन झालेले आहेत असा युक्तिवाद करू शकतो. इथे मात्र कटाक्षाने न्यायाची बाजू मांडणं आणि न्यायाचं रक्षण करणं गरजेचं आहे, कारण शेवटी बेल is a rule. केवळ खटले न चालता 5-5 7-7 वर्ष जे सध्या आरोपी खितपत पडलेले असतात आणि नंतर ते निर्दोष सुटतात आणि त्यांना नंतर काही मार्ग उरत नाही, त्यांचा आयुष्याचा महत्त्वाचा भाग जेलमध्ये सोडून गेलेला असतो, त्यांचं काम करण्याची क्षमता नष्ट झालेली असते आणि नंतर ते निर्दोष सुटतात किंवा बेनिफिट ऑफ डाऊट घेऊन सुटतात. त्याबद्दलचा सुद्धा विचार या कायद्यात व्हायला पाहिजे होता, तसा स्पष्टपणे झालेला दिसत नाही. सेक्शन 112 हा पेटी ऑर्गनाइज क्राईमसाठी आहे, ज्याच्यामध्ये गॅम्बलिंग, बीटिंग, मटका किंवा इतर जे काही तरतुदी आहेत, लॉटरी, याचाही देखील विचार केलेला आहे आणि त्यांना थोडी कमी शिक्षा दाखवलेली आहे, 1 वर्षापर्यंतची शिक्षा दाखवलेली आहे किंवा आणखीन काही तरतुदी केलेल्या आहेत, दंडाच्या तरतुदी केलेल्या आहेत. त्यामुळे 112 सेक्शनसुद्धा या अनुषंगाने 111 सोबतच वाचणं गरजेचं आहे. 113 सेक्शन मात्र थोडा गंभीर स्वरूपाचा आहे.
तो सेक्शन टेररिस्ट ॲक्ट सिद्ध करणार आहे, त्याच्याबद्दलची स्पष्टता जास्त आणलेली आहे. देशविघातक कृत्य कोणती त्याबद्दलचं सविस्तर वर्णन या सेक्शनमध्ये केलेलं आहे. मला वाटतंय पुढच्या 50 वर्षाचा विचार करून कदाचित हा सेक्शन वाढवण्यात आला असावा किंवा सध्याची सामाजिक परिस्थिती बघून आणि पूर्वीच्या कायद्यातील तरतुदींची त्रुटी बघून हा सेक्शन 113 टेररिस्ट ॲक्ट या नावाने आलेला आहे आणि त्यामध्ये पुन्हा एकदा तरतुदी करण्यात आलेल्या आहेत. या कायद्याचं वैशिष्ट्य असं की डेफिनेशन एकीकडे आणि शिक्षेच्या तरतुदी एकीकडे असं बऱ्याच ठिकाणी टाळलेलं आहे. त्या सेक्शनलाच पुढच्या पोट हिस्सा देऊन किंवा पोट सेक्शन देऊन उपकलम देऊन शिक्षेची तरतूद केलेली आहे. त्यामुळे 113मध्ये सुद्धा लाईफ इम्प्रिसॉनमेंट किंवा जन्मठेपेची शिक्षा ठेवलेली आहे किंवा निदान 5 वर्षाची शिक्षेची तरतूद केलेली आहे. त्यामुळे आता टेररिस्ट ॲक्ट प्रत्यक्षपणे अप्रत्यक्षपणे करणे, त्यांना मदत करणे, त्याची जाणीव असणे, त्या ॲक्टमधून मिळालेल्या गोष्टींचा गैरफायदा घेणे, आर्थिक लाभ घेणे, या सगळ्यांना हा सेक्शन एकत्र आणू शकतो आणि त्यामध्ये 5 वर्षापासून जन्मठेपेपर्यंतची शिक्षा होऊ शकते. जामिनाच्या कठोर अटी याच्यात निर्माण होऊ शकतात. देशविघातक कृत्य म्हणजे काय याची स्पष्टता होऊ शकते. म्हणून सेक्शन 111, 112 बरोबरच 113 सुद्धा तेवढाच महत्त्वाचा सेक्शन या नवीन कायद्यामध्ये म्हणजे भारतीय न्याय संहिता 2023 मध्ये आलेला आहे. मित्रांनो, यानंतर सेक्शन 152 एक आलेला आहे. 152मध्ये Act of Sovereignty, Unity, Integrity of India, पूर्वी सेक्शन नव्हते असं नाही, परंतु भारताच्या सार्वभौमत्वाला धोका येईल असं कोणतंही कृत्य करणं, मग त्याच्यात आता समाज माध्यम वगैरे सगळंच येईल, यासाठी हा 152 सेक्शन आलेला आहे आणि त्याच्यासाठी सुद्धा 7 वर्ष ते लाईफ इम्प्रिसॉनमेंट ही तरतूद करण्यात आलेली आहे. त्यामुळे यापुढे कदाचित कायद्याचा धाक राहावा, नेशन फर्स्ट किंवा राष्ट्रविघातक कृत्य, राष्ट्राचं सार्वभौमत्व नष्ट होईल, संविधानाला धोका निर्माण होईल असं जर कोण काही करत असेल तर त्यासाठी हा सेक्शन 152 सेक्शन विशेषपणे आकृष्ट होईल. त्याची तरतूद थोडी वेगळ्या पद्धतीने आणि नव्याने इथे करण्यात आलेली आहे असं म्हणायला हरकत नाही. सेक्शन 178 एक आलेला आहे.
ज्याच्यामध्ये चलनाबाबतच्या तरतुदी आहेत. खोटं चलन तयार करणं, प्रिंटिंग करणं, त्याचा प्रसार करणं, ताब्यात ठेवणं, छपाई करणं, अशा अनेक तरतुदी. केवळ चलन म्हणजे नोटाच नव्हे तर government stamp, security, bank notes याबद्दल सुद्धा यामध्ये तरतुदी 178मध्ये आलेल्या आहेत आणि तिथे मध्ये सुद्धा 10 वर्षाची शिक्षा करण्यात आलेली आहे आणि शिवाय दंडाची देखील शिक्षा आहे. हे 10 वर्षाची शिक्षा म्हणजे जामिनाला खूप मोठा विरोध होऊ शकतो. 7 वर्ष किंवा जास्त तरतुदीच्या शिक्षेच्या ज्या तरतुदी असतात त्या सेक्शनना जामीन मिळणं कठीण असतं, हे आपल्या सर्वांना सर्वश्रुत आहे. त्यामुळे 178 सेक्शनसुद्धा विसरता येणार नाही. त्यानंतर 179 आणि 180 मधला विशेषतः तरतूद, possession of fraud, counterfeit coin, government stamp, currency notes or bank notes, म्हणजे केवळ तुमच्या ताब्यात जरी सापडल्या तरी तुम्हाला या सेक्शन 180 प्रमाणे शिक्षेला जावं लागेल. त्यामुळे याच्यापुढे अधिक काळजी, मला कशा माझ्या ताब्यात या नोटा आल्या याचं एक्सप्लेनेशन करण्याची जबाबदारी इनडायरेक्टली माझ्यावर येते. मी कसा निर्दोष आहे हे आरोपीला सांगायला लागेल आणि ताबा सिद्ध झाला तर शिक्षेला देखील जावं लागेल आणि त्याची शिक्षेची तरतूद सुद्धा 7 वर्ष ठेवण्यात आलेली आहे. शिवाय अनेक गोष्टींमध्ये तरतुदी दंडाच्या देखील करण्यात आलेल्या आहेत. सेक्शन 182 प्रमाणे making of using of the document resembling on currency note or bank याची तरतूद करण्यात आलेली आहे. थोडक्यात आणखीन इतर जे कोण मदतनीस असतील या खोटे चलन किंवा बँक सिक्युरिटी किंवा स्टॅम्प, गव्हर्नमेंट स्टॅम्प पेपर्सची प्रिंटिंग करण्यासाठी किंवा प्रसार करण्यासाठी या बनावट चलनाच्यासाठी जे मदत करतात त्यांच्यासाठी तरतूद करण्यात आलेली आहे. अगदी छोट्या छोट्या शिक्षा दिलेल्या आहेत. जे माहिती पुरवत नाहीत किंवा माहिती लपवून ठेवतात त्यांच्यासाठी सुद्धा अगदी 600 रुपये दंडापर्यंतची शिक्षा करण्यात आलेली आहे आणि शिवाय 300 रुपयाच्या शिक्षेची सुद्धा तरतूद करण्यात आलेली आहे. एवढ्यासाठी की अगदी तळागाळातला जो आरोपी आहे, जो पूर्वी डिफेन्स घेत होता की मला त्यातलं माहिती नाही, यापुढे कदाचित तसं होणार नाही, पोलिसांना जास्त मोठे अधिकार मिळतील, अर्थात या सेक्शनचा गैरवापर जास्त होऊ शकतो, यासाठी सुद्धा आवश्यक ती काळजी घेणं गरजेचं आहे. सेक्शन 226 एक आलेला आहे, attempt to commit suicide to compel or restrain exercise of the lawful power. जे आता उठसूट जण आंदोलनाची धमक्या देतात, अंगावर रॉकेल घेऊन मीडियापुढे नाटक करतात, त्यांच्यावर अंकुश येण्यासाठी सरकारी अधिकाऱ्यांच्या कामात व्यत्यय करण्यासाठी म्हणून काही धमक्या दिल्या जातात, स्वतःचा आत्मघात करून घेण्याचा प्रयत्न केला जातो, अटेम्प्ट टू कमिट सुसाईड केली जाते, त्यांच्यासाठी सुद्धा आता 1 वर्षाच्या शिक्षेची तरतूद करण्यात आलेली आहे आणि 226 सेक्शनमध्ये विशेष प्रावधान करण्यात आलेले आहे. आणखीन एक सेक्शन मोठ्या प्रमाणात इथे आलेला आहे, तो म्हणजे section 326, mischief by injury, induction, fire or explosive of the substance. ह्या सेक्शन A to G हे सबसेक्शन देऊन मोठ्या प्रमाणात विस्तृतपणे करण्यात आलेलं आहे. यापुढे तुम्ही कोणत्याही प्रकारे पब्लिक प्रॉपर्टीचं नुकसान होईल किंवा सार्वजनिक मालमत्तेचा ऱ्हास होईल, नुकसान होईल, पब्लिकला त्रास होईल अशा पद्धतीने वागू शकणार नाहीत. भारतीय नागरिक म्हणून तुम्हाला अधिक जबाबदारीने वागावं लागेल. सरकारी बोर्ड, सरकारी निशाण्या, अंतराचे बोर्ड, माइलस्टोन याच्यामध्ये सुद्धा तुम्ही कोणतीही मिस्चिफ करू शकणार नाहीत. जर केलीत तर या तरतुदीखाली सेक्शन 326 खाली तुम्ही शिक्षेला पात्र असाल आणि ती शिक्षासुद्धा अगदी 1 वर्ष किंवा थोडी जास्त शिक्षासुद्धा काही ठिकाणी देण्यात आलेली आहे. अगदी 5 वर्षापर्यंतची शिक्षेची तरतूद केलेली आहे. त्यामुळे उठसूट जाळपोळ करणं, गाड्या फोडणं, सार्वजनिक मालमत्तेचा ऱ्हास करणं, बोर्ड फोडणं, साईन बोर्ड तोडणं, जेणेकरून सरकारच्या मालमत्तेचं नुकसान होईल किंवा सार्वजनिक हिताला बाधा येईल अशी कोणतीही नासधूस तुम्ही केलीत, मिस्चीफ केलीत तर त्यासाठी सुद्धा शिक्षेचे प्रावधान आहे. त्यामुळे भारतीय न्याय संहिता 2023 मध्ये हे जे काय बदल केलेले आहेत किंवा ह्या ज्या विशेष तरतुदी केल्या आहेत त्यापुरतं आज आपण बोललो. अर्थात दारू तीच, फक्त बाटली बदलले, लेबल बदलले असं अनेक वेळा IPCच्या बाबतीत, या नवीन कायद्याच्या बाबतीत बोललं जातं. तो आजचा विषय नाही. पूर्वीच्या IPC मधल्या तरतुदी बऱ्याच अंशी त्याच आहेत. काही महत्त्वाच्या तरतुदी असतील, मग त्या मर्डरच्या असतील, देशविघातक कृत्याच्या असतील, ऑफेन्स अगेन्स्ट बॉडी असतील, ऑफेन्स अगेन्स्ट प्रॉपर्टी असतील, त्याचे सेक्शन बदललेले आहेत. त्याबद्दल आपण पुन्हा केव्हा तरी स्वतंत्रपणे बोलू. आज आपण बोललो ते हे जे काही नवीन तरतुदी आलेल्या आहेत किंवा पूर्वीच्या ॲक्टमध्ये ज्या तरतुदी विशेष प्राधान्याने नव्हत्या किंवा त्यांच्यासाठी विशिष्ट सेक्शन नव्हते, ते सेक्शन तयार केलेले आहेत. म्हणजे तरतुदी होत्या पण कुठल्या तरी दुसऱ्या सेक्शनमध्ये त्यांचा अंतर्भाव होता. आता त्यांना विशिष्ट सेक्शन्स दिलेले आहेत. म्हणून हे मी मगासपासून जे सांगितले हे सर्व सेक्शन म्हणजे त्याच्यामध्ये मी तुम्हाला अगदी थोडक्यात सांगायचं तर जे 111, 112 सगळे सेक्शन तुम्हाला वाचून दाखवले, त्यामधले विशेष करून सेक्शन 83, त्यानंतर सेक्शन 69, सेक्शन 73, सेक्शन 86, सेक्शन 111, 112, 113, section 95, section 152, section 178, 180 ह्या तरतुदी याबद्दल आज आपण थोडक्यात परामर्श घेतलेला आहे. अर्थात जसा कायदा अंमलात येईल, त्याच्यावर चर्चा होईल, त्यातल्या त्रुटी हळूहळू समोर येतील. कदाचित या कायद्यात सुद्धा यापुढे अनेक तरतुदी वाढवायला लागतील, दुरुस्त्या कराव्या लागतील आणि ते क्रमप्राप्त आहे. त्याबद्दल आपण आशावादी असणं गरजेचं आहे. नवीन कायदा आलेला आहे, त्याला सामोरे जाणं ही आता काळाची गरज आहे. आपल्यापुढे आता पर्याय नाही. नवीन सरकार आलं तरी हा कायदा बदलला जाईल याची शक्यता खूप कमी आहे. त्यामुळे नवीन कायद्याचं स्वागत करणं आणि त्याच्यावर अंमलबजावणी करणं, त्याच्यावर चर्चा करणं, त्या तरतुदींचा अभ्यास करणं हे कायद्याचा अभ्यासक म्हणून आता आपल्याला गरजेचं आहे. नवीन वकिलांना तसंच सिनियर वकिलांना सुद्धा आता हे दोन्ही कायद्यांचा समतोल ठेवून आपण कोणता खटला चालवतोय, त्या खटल्यातील गुन्हा कोणत्या तारखेला दाखल झालेला आहे, दोषारोपपत्र कोणत्या तारखेला दाखल झालेलं आहे, त्याप्रमाणे आपण जुन्या कायद्याप्रमाणे वागायचं, जुन्या तरतुदींचा अभ्यास करून जुन्या तरतुदींवर युक्तिवाद करायचा, उलट तपास करायचा की नवीन तरतुदींचा सखोल अभ्यास करून नवीन तरतुदीमध्ये नेमका काय बदल झालाय आणि सामाजिक आशय लक्षात घेऊन तो बदल कसा झालाय, त्यामुळे पोलिसांना काय अधिकार वाढलेत, आरोपींचे अधिकार काय वाढलेत किंवा आरोपींची किंवा सामान्य नागरिकांची कर्तव्याबद्दलची अपेक्षा सरकारची काय आहे, याचा तौलनिक अभ्यास करून आपलं स्वतःचं ज्युडिशियल माइंड शाबूत ठेवून न्याय तर्कसंगत बुद्धी ही अस्तित्वात ठेवून या कायद्याचा अभ्यास करणं गरजेचं आहे. आज आपण इथेच थांबूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.